Miraj तालुक्यातील कौलापूर येथे जमावाच्या मारहाणीत संकेत उर्फ शुभम चन्नाप्पा नरळे या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात 16 जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी 6 जणांना अटक केली होती. बुधवारी त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता 5 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान 10 संशयितांचा पोलीस पथकाकडून शोध सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी सांगितलं आहे. गजानन तावदारकर, सचिन उर्फ पांडुरंग अरुण पाटील, दीपक माळी, वैभव तोडकर, विवेक पाटील, विशाल पाटील अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. कौलापूर येथील तंटामुक्त समितीचे अध्यक्ष भानुदास पाटील यांच्यावर सिद्धेश्वर चौकात पूर्वीच्या वादातून संकेत नरळे, ज्योतिराम माने आणि अल्पवयीन मुलाने कोयत्याने हल्ला केला. यात पाटील गंभीर जखमी झाले. त्यानंतर जमावाच्या तावडीत संकेत सापडला. जमावाने त्याला बेदम मारहाण केली. पाटील यांच्या तुकाई मळा येथील शेतात नेऊन संशयिताला पुन्हा मारहाण करण्यात आली. त्यानंतर संशयित पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच SANGLI ग्रामीण आणि LCBचे पथकाने कौलापुरात धाव घेतली. जखमी संकेतला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मंगळवारी पहाटे त्याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. पोलिसांनी 16 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल केला. त्यातील 6 जणांना पोलिसांनी अटक केली तर 3 नावे निष्पन्न झाली आहेत. इतर 6 ते 7 जण फरार आहेत. पसार झालेल्या संशयितांच्या शोधासाठी पोलिसांची पथके कर्नाटक, कोल्हापूर, सातारा, सोलापूर जिल्ह्यात रवाना करण्यात आली आहेत. दरम्यान अटक केलेल्या 6 जणांना बुधवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयाने संशयितांना 5 दिवसांची कोठडी सुनावली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.